ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मनसे आमदार राजू पाटील यांनी MMRDCच्या अधिकाऱ्यांसह कल्याणशी रोडवरील पलावा जंक्शन पुलाच्या कामाचा पाहणी दौरा केलाय. या पाहणी दौऱ्यात कामात दिरंगाई केल्यास दंड आकारण्यात येईल असा इशारा MMRDCच्या अधिकाऱ्यांनी ठेकेदाराला दिला असल्याचं राजू पाटील यांनी सांगितलंय. कल्याणशी रोडवरील पलावा जंक्शन पुलाचं काम संथ गतीने सुरू आहे. परिणामी कल्याणशी रोडवर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागतंय. या पुलाच्या कामाला गती मिळावी यासाठी आज मनसे आमदार राजू पाटील आणि महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे सहाय्यक संचालक मनोज जिंदाल यांनी या पुलाची पाहणी केली आहे. यावेळी काम संथ गतीने सुरू असल्याचं निदर्शनास आलंय. पुलावर अवघे 4 कामगार काम करत असल्याचं पाहून आमदार राजू पाटील संतापलेत. कोट्यावधी पुलाच्या कामाकरिता केवळ 4 मजूर लावलेत, हे काम होणार कसे असा संतप्त सवाल मनसे आमदार राजू पाटील यांनी अधिकाऱ्यांकडे उपस्थित केलाय. त्यानंतर MMRDCचे सहाय्यक संचालक मनोज जिंदाल यांनी ठेकेदाराला दंड आकारत कारवाई करण्यात येईल अशी तंबी देत काम लवकरात लवकर पूर्ण करण्याची सूचना केली आहे.
वर्षापासून या पुलाचं काम चालू आहे आणि हा मुद्दा पुन्हा मी आता 2 दिवसापूर्वी माननीय राजसाहेबांसोबत, माननीय मुख्यमंत्री साहेबांसोबत जी मीटिंग झाली त्याच्यात उपस्थित केला होता. तेव्हा तात्काळ माननीय मुख्यमंत्री साहेबांनी याची दखल घेऊन काय अडचणी आहेत त्या विचारलेल्या. तेव्हा आमचे MMRDA त्यांचे जॉईंट MD Jindal साहेब हे पण होते आणि त्यांनी तेव्हा निदर्शनास आणून दिले की आम्हाला रेल्वेचा मेगा ब्लॉक मिळत नाही आहे. त्या त्यांनी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी तिथून DRM साहेबांना फोनही केला. त्यांना सांगितलं जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही मेगा ब्लॉक देऊन टाका, परंतु हा पुलाचं काम लवकरात लवकर व्हायला पाहिजे. आणि जिंदल साहेबांना त्या दिवशी सांगितलं की इथे जाऊन तुम्ही आमदारांबरोबर पाहणी करा तिथे. त्या अनुषंगाने आज ही पाहणी केलेली आहे. दोन्ही जे अप्रोच आहेत, देसाई साईडचा आणि डोंबिवली साईडचा, त्याची पाहणी केली आम्ही. त्या ठिकाणी काही लँड ॲक्विजिशनचे काही इश्यू होते ते आम्ही डिस्कस केले, त्यांच्यातनं मार्ग काढला आणि या बाजूला येऊन काही टेक्निकल बाबी त्या समजून सांगितल्या. सोबत त्यांचे इंजिनियर्स पण आहेत. एकंदरीतच या पुलाच्या कामाला आता स्पीड येईल अशी आशा वाटते. जिंदल साहेब स्वतः याच्यावर लक्ष ठेवून राहणार आहेत. जे गाववाल्याचा जो इथला मोबदला होता या पुलापुरता जवळजवळ 19 कोटी रिलीज केलेले आहेत शासनाने, त्याचा काही लोकांनी मोबदला घेतलेलाही आहे. त्यामुळे लँड ॲक्विजिशन हा या पुलापुरता जो विषय तो भाग राहिला नाही आहे. दुसरी गोष्ट, पलावा पुलाचा जो दुसरा पूल आहे जुना रेल्वे पुलाच्या साईडचा तो अजून अपूर्ण आहे, तर त्याच्या खालची अनधिकृत बांधकामं वगैरे काढली नाही तर हा पूल लवकर पूर्ण होणार नाही हे त्यांच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे आणि लवकरच त्याच्यावरही कारवाई केली जाईल असं आश्वासन केलं गेलं. हा कंत्राटदार मी पहिल्यापासून तक्रार करतो की हा कंत्राटदार कॅपेबल वाटत नाही आहे आणि त्यालाच सातत्याने सगळी कामं दिली गेलीत. मग तो दिव्याचा पूल असेल, पत्री पूल असेल किंवा हा पलावा पूल असेल, आणि अनेकदा तक्रारी करून त्याच्यावर कारवाई होत नाही हे बाब पण मी माननीय जिंदल साहेबांच्या निदर्शनास आणून दिलेले आहे. त्यांनी त्याच्यावर कडक कारवाई करायची किंवा त्यांना कडक समज द्यायचे आश्वासन मला दिलेले आहे आणि मला आशा वाटते की यापुढे या कामाचं काम जोराने चालेल.
आता या दौऱ्यानंतर तरी या पुलांची कामं जलद गतीने पूर्ण होतील हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.